आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर भरती प्रक्रिया परीक्षा झाली, निकालानंतर जाहीर केली मान्यताप्राप्त संस्थांची यादी. निकाल लागला तरी 477 तरुणांना आरोग्य विभागाने वेटिंगवर ठेवलेलं आहे, प्रतीक्षेत ठेवलेलं आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करा, पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता संभाजीनगर इथली ही अपडेट आहे. बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाची पदभरती परीक्षा झाली असून निकाल लागला. अनेक जे उमेदवार आहेत ते सरकारी नोकरीचे स्वप्न साकार करत आहेत आणि बघा गुलालही उधळला, परंतु निकालाच्या दुसऱ्या दिवशी बघा इथं बघू शकता तुम्ही, निकालाच्या दुसऱ्या दिवशी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांची यादी जाहीर झाली असून त्यात बघा या संस्थांवर कोर्स करून उत्तीर्ण होणाऱ्या निवड करण्यात आली आणि खाजगी शिक्षण संस्थांमध्ये राज्यातील 477 उमेदवारांनी हे अर्ज भरलेले होते. तर मित्रांनो बघा, होल्डवर ठेवण्यात आलेले आहे, म्हणजे 3 महिन्यांपासून हे तरुण नियुक्तीसाठी आरोग्य विभागात चकरा मारीत आहेत आणि आरोग्य विभागातील आरोग्य जे पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी संस्था या पदांच्या 1800 जागांसाठी डिसेंबर 2023मध्ये परीक्षा झाली. निकाल 19 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. निकाल जाहीर झाल्यानंतर अनेक उमेदवारांनी बघा, अनेक उमेदवारांना नियुक्तीचे आदेश मिळाले, परंतु 477 जणांना नियुक्तीचे आदेश मिळण्याची नुसती वाट पाहावी लागत आहे. कारण निकालाच्या दुसऱ्या दिवशी 20 फेब्रुवारीलाच मान्यताप्राप्त 75 संस्थांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. हे विद्यार्थी संस्थातील नाही तर इतर 72 संस्थांमध्ये अभ्यासक्रम करणाऱ्यांची नियुक्ती रखडली. सॅनिटरी पॅड इन्स्पेक्टर पदविका कोर्स प्रमाणपत्र वैधता पडताळणी करण्यात आली. समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समित्यांची 6 रोजी बैठक होणार आहे. तर बघू शकता समक्ष कक्षक बघा, समकक्षक धरून नियुक्ती द्यावी. तर या भरतीपुरते शासन निर्णय 2021नुसार समकक्ष ग्राह्य धरून नियुक्ती आदेश 2 संस्थांना समक्ष मान्यता प्राप्त आहेत, तसेच नियम व संस्थांना लागू होतील. यादी जाहीर आधी जाहीर करायला हवी होती. बघा, परीक्षा होण्यापूर्वी आरोग्य विभागाने पात्र शासन मान्य संस्थांची यादी करायला हवी होती, परंतु अशा संस्थांना डिप्लोमा करता आला नसता व त्यावेळीही पैसाही वाया गेला असता. तर बघा, जी कागदपत्रे सांगितली होती दिली. आरोग्य निरीक्षकासाठी छत्रपती संभाजीनगर OBCतून दुसरा आहे, जी कागदपत्रे सांगितली ती दिली आहे. शासन मान्य संस्था आणि इतर संस्थांचा अभ्यासक्रम सारखाच आहे. तर बघू शकता तुम्ही इथं उमेदवारांनी त्यांचे त्यांचे मत इथं व्यक्त केलेले आहे. तर जे 477 उमेदवार आहेत तर त्यांना लवकरात लवकर तुम्ही घ्यावा अशी विद्यार्थ्यांची मागणी होत आहे आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन गमावले. बघा, या संदर्भात अजून काही निर्णय झालेला नाही हो, याबाबतचे वरिष्ठांचे मार्गदर्शन प्राप्त झालेले नाही. बघा, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.